Vita नगरपालिकेत राजकीय समीकरणांना कलाटणी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा शिवसेनेला जाहीर पाठिंबा. नमस्कार मंडळी, आपण पाहताय Mandesh Express न्यूज. Vita नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहराच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडली असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाने शिवसेना पक्षाला जाहीर पाठिंबा दिला आहे. या निर्णयामुळे निवडणुकीच्या रणांगणात नव्या राजकीय समीकरणांची सुरुवात झाली असून शिवसेनेची ताकद वाढल्याचे चित्र आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट सांगली जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या जाहीर सभेत शिवसेनेला पाठिंबा जाहीर करण्यात आला. यावेळी संग्राम देशमुख, किसनराव जानकर, ॲडव्होकेट संदीप मुळीक यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक म्हणाले, Vita शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आणि स्थिर प्रशासनासाठी आमदार Suhas भैया Babar यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नागरिकांच्या हितासाठी ही राजकीय एकजूट गरजेची आहे. Vita नगरपालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी ही युती निर्णायक ठरणार असल्याचे जाणकारांचे मत आहे. या पाठिंब्यानंतर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून प्रचाराला अधिक जोम मिळाल्याचे चित्र आहे. यावेळी महेश कुपाडे, निवास घोडके, सतीश बाबर, संतोष जाधव सर, हरी माने, सचिन मेटकरी, निलेश चोथे, सुवर्णा पाटील, अमृता कुपाडे, प्रतिभा काटकर, भूमी कदम, नानासाहेब मंडलिक, हणमंत सूर्यवंशी, महादेव नलवडे, विनेद सूर्यवंशी, प्रशांत तारळेकर, मंदार वरुडे, धनंजय टेके, जयश्री जाधव, योगिता चोथे आदी मान्यवर उपस्थित होते. निवडणूक राजकीय हालचाली आणि उमेदवारांबद्दलच्या सर्व अपडेटसाठी पाहत रहा Mandesh express news. Video आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.